एवढं गाभाऱ्यात फिरायचं अजून.
बस. दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे? इथं
ग तिथूनच का बरं आता एवढं चढलं.
बस कर आता.
माझ्या
सॉरी. निम्मच झालं त्यांचं, एक तास झालं दर्शन होऊन.
ही आहे का हो? आहे आणि एवढं परत वरती हे आहे मुखदर्शन. हा इथूनच आहे.
नाही, इकडे मुख दर्शन.
तेवढं नाही का आपली हे करायचं. हा असं कसं मुखदर्शनासाठी एवढा 1.5 तास थांबले. हा मग दर्शन घ्यायचं ना. कुठं तोंड?
इकडं जायचं असलं का इकडं जायचं असं आहे सारिका ताई.
कुठं दिसताय तसं काय तुम्हाला?
अगं बाई, तसंच आहे.
आधी इथंच आहे. आयुष.
त्या बायका अशाच येतात बाहेर.
मग काय करायचं?
बाय. आता कस
हा, यायला यायला.
नाहीये, पण आता रिटर्न जायला तर नाहीये ना, त्यांनी ठेवलं तसं मुखदर्शनवाल्याला.
उलट येऊ नका त्याला खाली.
ती कुठून निघली पिंकी? अवघडच. तिथं तरी थोडं मोठं मोठं ठेवायचं होतं, बाहेर पडलो असतो एवढ्यात ना. आता कसं पडायचं? हा ना, अवघडच आहे बाबा. जातोय का आपण? ए थांबे मोरे ताई धरावे. जमलं जमलं एकदा. आले आले. चला, मस्त असं दर्शन झालं.
लयच मोठा केलाय ग तिथं गोल
हा, पण त्यांनी लाईव्ह काढू दिला व्हिडिओ देवीचा. लाईव्ह चालू होतो.
आई कल्याणकर मातोसरी देत आई.
चलो रिटर्न, बाय बाय, है की नाही? चला बाबा, झालं चांगलं दर्शन.
आपला हात जायचं कुठं?